निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. या बातमीचे प्रायोजक आहे SK hair patch and V centre, Sangamner.
Kolewadi Sangamner गाडीला पिंपराणे गावाजवळ भीषण अपघात झालाय. संगमनेर डेपोची एसटी बस मुक्कामी कोळेवाडी येथे जात असते. आज सकाळी बस सकाळीच संगमनेरकडे येत असताना तिचा पिंपराणे गावाजवळ पुलावरून गाडी खाली कोसळली. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. यात प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. सदर घटना ही 7:30 ते 8 वाजेच्या दरम्यान घडली असून एसटी बस चालक मनोहर गागरे व बस कंडक्टर बर्डे हे किरकोळ जखमी झाले आहेत. एसटी बसमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवासी प्रवास करीत होते. त्याचबरोबर पासधारक विद्यार्थी देखील बसमध्ये प्रवास करत होते. एकंदरीत किरकोळ जखमी वगळता सर्व प्रवासी सुखरूप आहेत. Rajsatta News साठी प्रतिनिधी वैभव रोहम, संगमनेर.